लहानपणी झाड लावलेलं होतं तुझ्या बापान पोरी, झाड मोठं झालेलं होतं, सहन नाही झालं तुझ्या बापाला, कसं जगाला तोंड दाखवा. एक दोर घेतला पोरीन, त्या झाडाला तुझ्या बापानं फाशी घेऊन टाकली. एकच होती पाकिस्तानी, केरला नावाची स्टोरी. चित्रपट वाईट नाही ताई भावांनो, आपला दृष्टिकोन वाईट असेल पाहण्याचा, काहीतरी सांगायचं आहे त्यांना. एकच होती पाकिस्तानी. आज फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल ना, मराठी पोरांच्या नावानं अकाउंट खोलताना अशा हजारो मुली पळवल्या जातात. आज गावाची, तालुक्याची, जिल्ह्याची, महाराष्ट्राची आकडेवारी वाढत चालली. येणार काट काळ वाईट येत चालला दादा, जपा. एकच होती पाकिस्तानी, आधी घरचा खाना खाऊ घातला, काय बुद्धी असते त्यांची. आपली एक पोरगी जरी पळवली नाही हिंदूची, काही कोटी रुपये मिळतात त्यांना. मग ते एक महिन्याचा किंवा एक वर्षाचा इंतजाम नाही करत तुमच्याकरता, पाच पाच वर्षे घालवतात, पण पोरीला पळवणार असते. मग आमच्या बहिणी एवढ्या वेड्या आहेत का? आम्ही किती सावधान राहिलं पाहिजे ताई. मैत्रीणसुद्धा धोका देऊ शकते. आज मैत्रिणीच्या नादात पोरीसुद्धा मायबापाला धोका द्यायला लागले रे. येणारा काळ वाईट येत चालला. म्हणून मला तुकोबारायांचं प्रमाण किती गोड आवडतं ना. किती तुकोबारायांनी आग्रह करून सांगितलं असेल का शांतिरूपी नव्हे कोणाचा वाईट, वाढवी महत्त्व वडिलांचे. माझ्या दादांच्या निमित्ताने एक ऐकून जात आहे. एकुलता एक मुलगा होता बापाला, पण बाप पांडुरंगाच्या मंदिरात गेला का बाप सांगायचा, पांडुरंगा मला जर मुलगी असती तर मी किती भाग्यवान असतो. आणि ज्या बापाला पांडुरंगानं मुलगी दिलीत ना, खरंच तो बाप भाग्यवान आहे, धन्य आहे तो बाप. पण कधीतरी आमच्या बापाला समजून घ्या, आमच्या बापाचं जीवन किती कष्टाचं आहे, तर आमचा बाप कळेल गाड्या आम्हाला, नाही तर नाही कळणार. पांडुरंगानं हाक ऐकली. कधी कधी गरीबाची हाक देव लवकर ऐकतो बरं का, करेकर. आणि गोड मुलगी झाली बापाला. ताई बहिणीनो, ताईनो, आपल्या जन्माकरता बापानं आपल्याकरता नवस केला ताई, मला मुलगी झाली पाहिजे म्हणून. पाप केलं का त्या बापानं? नाही. मुलगी झाली आमच्या बापाला आनंद झाला. गावात गेला आणि सांगितलं, पाटील, सरपंच, ओ दादा पेढे गाव, मला मुलगी झाली. आपल्या जन्माचे पेढे वाटले ताई आपल्या बापानं. आता आमचा बाप राब राब राबायचा, कष्ट करायचा आणि लेकीच्या शाळेला आणि लेकराच्या शाळेला खर्च करायचा. पंधरावीला गेलेला मुलगा होता, मुलगी बारावीला गेलेली होती. आणि एक दिवस गावातल्या एका माणसाची त्या मुलीच्या बापाची भेट झाली आणि त्या माणसानं सांगितलं, दादा पाटील, तुमची लेक नाही का, तुमची मुलगी का नाही एका पोराच्या मोटरसायकलवर जाताना दिसली.
ताई आपल्या बापाला खरं नाही वाटलं. ताई बापानं सांगितलं बोलवू नका माझ्या मुलीबद्दल असा अभद्र, विश्वास आहे माझ्या पोरीवर माझा. ताई आपल्या बापाचा लय विश्वास असतो ताई आपल्यावर. पण शिक्षण घेत असताना, जीवन जगत असताना आपल्या बापाचा कधी विश्वासघात होईल असं कधी जीवनात चुकीचं पाऊल उचलू नका माझ्या राजांना. पण आपल्या पोरी सुद्धा लय डेरिंगबाज झाल्यात करेकर संगमनेरकर. सकाळी पोरगी कॉलेजला गेली तर संध्याकाळी घरालाच नाही आली रे. संध्याकाळी घराला नाही आली पोरगी. रातोरात पोरगी डॉक्युमेंट करून आली आणि पहाट नाही झाले तर बापाच्या तोंडवाशी कागदपत्र फेकून दिलीत पोरीनं. आणि पोरीनं सांगितलं, बाबा लग्न करेल तर याच्याशी, नाही तर मरून जाईल. आता काय करेल रे आपला बाप? बापानं हात जोडले पोरीसमोर सांगितलं, लेकी जन्म झाला तेव्हा तुझ्या तुझ्या जन्माचे पेढे वाटलेत गावाला, आणि आज जर गावाला कळलं तर बरं नाही वाटणार लेकी. पोरी म्हणली असती का लय श्रीमंत पती पाहिजे, इष्ट टिकली असती का पोरी तुझ्या करता, पण लय श्रीमंत नवरा करून दिला असता. लय श्रीमंत हृदयाचा बाप असतो रे आमचा, कधीतरी आमच्या बापाला समजून घ्या. पोरीने सांगितलं, बाबा लग्न करेल तर याच्याशी, नाही तर मरून जाईल. बापाच्या डोळ्यात देखत पोरगी निघून गेली. ए करे कर संगमनेरकर, पण ऐका रे, भगवान के दरबार में देर है लेकिन अंधेर नाही. हा, तुम्ही जर कोणाला तरी धोका देत असाल ना राजे हो, देव सुद्धा तुम्हाला धोका दिल्याशिवाय राहणार नाही. आता ऐका, देव नाही हो, आपलंच कर्म आपल्याला धोका देतं ना, आपलंच कर्म आपल्याला धोका देतं. फक्त एवढंच वाक्य वापरलं, भगवान के दरबार में देर है लेकिन अंधेर नाही. ज्याच्यासोबत निघून गेलीत ना, दहावा दिवस नाही उजाडला रे. आता एवढा पोरीला मारायला लागला ना तो, दारू प्यायचा मारायचा. आता पोरीला पश्चाताप झाला ताई. आता पश्चाताप करून काय उपयोग आहे ताई? म्हणून जुनी माणसं वेडी होती की. अगं ताई, आपण स्वतःच्या मनाला निर्णय घेतो म्हणजे काय? ही जुनी माणसं गावात गेली तर आधी परिवाराबद्दल परिचय विचारायचे, कसा आहे तो परिवार. वेडी माणसं होती की जुनी माणसं. शेजारच्याला विचारायचे, पोरगा व्यसनी का चांगला आहे, कसा वागतो. आम्ही स्वतःच्या मनानं निर्णय घेतो म्हणजे काय? रात्री बारा वाजेपर्यंत पोरीला काठीनं मारलं, वळ उठले अंगावर. साडेबाराला कंबरड्यात लात मारली पोरीच्या. सांगितलं, जाय तुझ्या बापाला म्हणत एवढी इस्टेटिक आणि माझ्या नाव कर. ऐकाल गाड्या ताई, आता पहाटे पहाटे पोरगी माहेरात आली, मायबापाच्या दाराजवळ आली. मायबापाच्या दाराजवळ आली तर मायबापाच्या दरवाजाला कडी लावलेली होती, कुलूप लावलेलं होतं. आणि शेजारची चुलती होती, चुलतीच म्हणतात ना तुमच्याकडे, काकू, चुलतीला काकू म्हणतात. तिची चुलती तर झाडलोटच करत होती. आणि म्हणून त्या पोरीनं प्रश्न विचारला, काकू काकू माझे आई वडील कुठे गेलेत काकू? शेजारच्या काकूनं सांगितलं, ए पोरी, ज्या दिवशी तू माय बा बापाच्या डोळ्यादेखत रस्ता धरला ना, तू या रस्त्याने गेली आणि तुझा बाप या रस्त्याने गेला. पोरीत शेतात गेला. लहानपणी झाड लावलेलं होतं तुझ्या बापान पोरी, झाड मोठं झालेलं होतं. सहन नाही झालं तुझ्या बापाला, कसं जगाला तोंड दाखवा. एक दोर घेतला पोरीन, त्या झाडाला तुझ्या बापानं फाशी घेऊन टाकली. पोरीच्या डोळ्यातून पाणी यायला लागलं. मग काकू माझी आई कुठे आहे? ऐक पोरी, अगं तुझा बाप घराला येईना म्हणून आई पाहण्याकरता गेली तुझ्या बापाला. बापानं फाशी घेतलेली पाहिली पोरी, सहन नाही झालं तुझ्या आईला, पण दुसरा दोर घेतला आणि तुझ्या आईनं पण त्या झाडाला फाशी घेऊन टाकली पोरी. मग काकू माझा सोन्यासारखा भाऊ कुठे आहेत? काकू कुठे आहे माझा सोन्यासारखा भाऊ? ए पोरी, अगं मायबाप घराला येईना म्हणून तुझा भाऊ पाहण्याकरता गेला. तर मायबापानं अशी समोर फाशी घेतलेली पाहिली, सहन नाही झालं लेकी तुझ्या पोरी तुझ्या तुझ्या भावाला. जवळच औषधाची बाटली पडलेली होती पोरी, तेवढी औषधाची बाटली घेतली तुझ्या भावानं आणि घट घट पिऊन तुझा भाऊ सुद्धा मरून गेला. अरे आमच्या एवढ्याशा चुकीमुळं, एवढ्याशा निर्णयामुळं आमच्या मायबापाच्या जीवनाची बरबादी होत असेल तर आमचं जीवन तरी काय कामाचं रे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.